सोलापूरचे ग्रामदैवत सिद्धेश्वर मंदिर हे समस्त सोलापूरकरांची अस्मिता. ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिर, विष्णू घाट, लक्ष्मी भाजी मार्केट येथील शौचालय व कचरा कुंडी हटवण्याची मागणी वीरशैव विजनच्या वतीनं महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक रमेश वटकर, वीरशैव विजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले, श्रीकांत कट्टीमनी, सोमशेखर खुब्बा, राम राजमाने, सहकोषाध्यक्ष विजयकुमार बिराजदार, सहकार्याध्यक्ष राजेश नीला, मनोज पाटील, शिवानंद एरटे, मेघराज स्वामी, अमित कलशेट्टी, सोमनाथ चौधरी, ओंकार सालेगाव, बसवराज चाकाई उपस्थित होते. सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिर हे समस्त सोलापूरकरांची अस्मिता आहे. या मंदिराचे विष्णुघाट लक्ष्मी भाजी मार्केट समोर प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वाराच्या शेजारी सुलभ शौचालय आहे. तसेच तिथं कचरा कुंडीत कचरा टाकला जातो. प्रचंड घाणीचं साम्राज्य असतं, त्यामुळे दुर्गंधी पसरते. मोकाट जनावरे येतात, मलमूत्र विसर्जन करतात. यामुळे मंदिराचे तलावाचे पावित्र्य धोक्यात आलंय. मंदिरासमोर शौचालय असणं अयोग्य आहे. ती सोलापूरकरांसाठी शर्मेची बाब आहे. त्यामुळे ते शौचालय त्वरित हटवण्यात यावं, तो परिसर स्वच्छ ठेवण्यात यावा. तसेच पासपोर्ट कार्यालय ते डॉक्टर निर्मल कुमार फडकुले सभागृह या रस्त्यावरील बाजूनं तलावात सांडपाणी येते, त्याचाही बंदोबस्त करावा. त्यामुळे मंदिराचे तलावाचे पावित्र्य व सौंदर्य अबाधित राहील. महापालिकेनं कार्यवाही न केल्यास आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी निवेदनाद्वारे देण्यात आलाय.